बाई, काय हा प्रकार! निक्कीची एवढी खतरनाक जिरवले ना, खरंच खूप जिरवले. कारण तिला समजतच नाही आता काय करायचं. तिला असं वाटायचं की मी आणि गर्विष्ठपणा आणि मी आणि ॲटिट्यूड एवढा होता ना, मी म्हणजे बिग बॉस, मी म्हणजे माझ्यावरती चालतं सगळं आणि मी कम त्या मेन बिग बॉसच्या घरातली मी आहे ना महाराणी आहे, अशी तिनं बोलून पण दाखवले. तिचा एवढा माज उतरलाय ना, खरंच खूप भारी बघण्यासारखं झालं. आणि रात्री तर पाहण्यासारखा सीन होता, जेव्हा त्यातल्या त्यात अभिजितने तिची साथ सोडली ना, तेव्हा तिचा चेहरा आणि तिचं काय पडलेलं होतं ना, अक्षरशः खूप घाबरली आणि खूप फट्टू आहे ती. तिला वाटायचं की माझ्यामुळे चालतंय, खरं तर ती सपोर्ट करत होती म्हणून हिचं चालतंय. आणि ती नाही ती बोलले की माझ्या हाताखालचे मांजर आहे, माझी सावली आहे वगैरे. खरंच तुझ्या बाजूने निघून गेली ना तेव्हा तुला खरंच तुला कळायला लागलं निकी की तू काय आहेस. सगळ्यांना असं वाटायचं की निकीमुळे बिग बॉस चालतंय की काय, असं काही नाही. निकीचा एवढा माज उतरवलाय ना टीम ए आणि टीम बी ने, खरंच भयानक. आणि त्यातल्या त्यात अरबाजने खूप भारी खेळलाय अरबाज, पण अरबाज पिघळतोय थोडा थोडा, तो जाऊ द्या, कारण तो एक भाग वेगळा आहे, तो ते त्या दोघांचं रिलेशन वेगळं आहे. पण जेवढी अरबाजनं तिची खेचली ना, खरंच तिला वाटायचं की अरबाज हा माझ्यासाठी, आणि तिला असं वाटायचं की अरबाजने मी काहीतरी बोलीन, परत जाऊन प्रेमाने जरी बोलायला लागली ना तरी अरबाज ती अशी बोलेल. पण अरबाजने एवढी घालवली ना तिचे हे असे कपडे झटकून बिटकून, तिला खरंच खूप वाईट वाटलेलं आणि तिचा चेहरा बघण्यासारखा होता. आणि तिने परत बोलण्याचा प्रयत्न करत होते टीम एशी म्हणजे अरबाजशी, जेणेकरून हिला कॅप्टन्सी परत मिळावी किंवा सेफ व्हावी नॉमिनेशन पासून. तिने करण्याचा प्रयत्न केला पण निकी त्याच्यामध्ये घावली. आणि निकीला असं निकीला असं वाटतं की मी आहे म्हणून बिग बॉस चालतं, असं नाहीये. टीम एकीकडे सगळे जर मिळून खेळले ना तो कधी अशी घरातून बाहेर जाईल हे कळणार सुद्धा नाही, कारण प्रत्येक वेळेस मीपणा हा चालत नसतो निकी. आणि निकीचा ह्या आठवड्यात खरंच माज उतरलाय ना, एवढा चेहरा तिचा बघण्यासारखा होता ना, अक्षरशः बिग बॉस बघताना सुद्धा हसायला येत होतं जेव्हा तिच्याशी ते हे सगळं घडत होतं, जेव्हा सगळे तिला बोलत होते. आणि हे ती नाटक करते यार, चल चल निघ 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 निघ, हे सगळं नाटक आहे तिचं, जे की हे दाखवून देते की माझ्यासारखं कोण नाहीये, माझ्या माझ्यामुळे बिग बॉस चालतं वगैरे. आणि कोणाकोणाला वाटलं की निकीचा खरंच माज उतरलाय आणि उतरलाय तो, ते फक्त दाखवण्यासाठी टीमला असं दाखवते समोरच्या माणसांना की मी नाहीये तुमच्याशी, असं म्हणजे मी कोणाला घाबरत नाहीये, चला मी एकटी खेळू शकते. पण ते आतून पूर्ण उतरले, ते चेहऱ्यावर सगळं दिसून येते, सगळं म्हणजे सगळं सगळं. आणि रात्रीच्या टास्कमध्ये तर ह्याचं तर मला लय हसायला येते अभिजितचं, जे की अभिजितने निकीला तसं एकदम धोका दिला ना, निकीचा चेहरा बघण्यासारखा होता तिथे सुद्धा. आणि निकीनं खरं नाटक केलं, ट्रॉमा आहे मला अंधारात जायचं वगैरे, निकीने सगळं सगळं नाटक केले. फक्त तिथं जान्हवी अपोजिट होती, जान्हवी वगैरे जिंकले तर अजून त्याची बोलणी खायला लागेल. आणि टीम बीने पण खूप छान असं केलं की ऑप्शन होता त्यांना जाण्यासाठी, पण तो ऑप्शन दिला नाही, त्यालाच खेळायला लावलं आणि अभिजितला खेळायला लावलं. खूप भारी खेळणं झालं. आणि आणि जेव्हा बोलली ना मला जेवणाची गरज नाहीये, तुम्ही काही करा टास्कमध्ये, आणि ते टास्क पण कोणाकोणाला वाटतं की टास्क पण खूप खूप म्हणजे मीपणामध्ये तिचा टास्क गेला आणि मीपणामध्ये तिचं चांग चांगलेपणा निघून गेला. तिने जर चांगली खेळली असती ना, थोडंसं जरी नजरेत चांगली राहिली असती सगळ्यांच्या, आणि टास्कमध्ये पण तिने तेच केलं आणि तीच माती खाल्ली तिने. आणि नंतर पण म्हटली मला जेवणाची काही हे नाही. पॅडे दादा बोलले की आता जेवणावेळी येशील का, तर तुम्ही मला नाही, मी उपाशी राहू शकते. आणि आता तर आपण प्रोमो आला त्यामध्ये बघितलं तर हे जो वैभवच्या त्या टीम मधलं त्यांचाच राईस खाल्लाय आणि परत म्हणते मी राईस तुमचा बनवून देते. अरे काय निक्की, तू कॅमेरे लावले, तू तिथल्या तिथं करत असते तर एक ठीक असतं. अख्ख्या म्हणजे महाराष्ट्राला दिसते तू काय करते काय नाही, काय खेळते निक्की यार. निक्की फट्टू आहे फट्टू. कोणाकोणाला वाटतं निक्की फट्टू आहे, फक्त इथूनच आहे, तिला डोकं नाहीये, बैलबुद्धी सारखं करते ती. त्यांनी नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि कोणाकोणाला वाटतं की निक्कीची चांगली जिरवली सगळ्यांनी मिळून, त्यांनी पण कमेंट करून सांगा. आणि नॉमिनेशन हे तर टास्क तर आपण पाहिलाच आहे. आणि नॉमिनेशन ह्यावेळी वोटिंग लाईन्स पूर्ण बंद आहे. आणि थोडंसं बिग बॉस पण थोडंसं फेअर खेळत नाहीयेत, कारण निक्की नॉमिनेशनमध्ये होती आणि निक्की बाहेर वगैरे जाईल म्हणून असं कोणाकोणाला वाटतं की वोटिंग लाईन बंद केले. पण काहीतरी असेल बिग बॉसचं टास्क, काहीतरी असेल डोक्यामध्ये म्हणून असं केलं असेल. पण निक्की असायला पाहिजे थोडीशी जिरलेली, आम्हाला पण पाहायला महाराष्ट्राला आवडेल. आणि सारखं बाई काय हा प्रकार, तिचा सगळा चेहरा जे उतरलाय ना, खरंच खूप बघण्यासारखा चेहरा होता. आणि अभिजितने थोडंसं व्हायला पाहिजे बाजूला तिच्यापासून. अभिजित परत पिघळला. पहिल्यांदा बोलला की मी हे करणार नाही, बेल्ट लावणार नाही, मी हा टास्क कंप्लीट नाही करणार, मला काय शिक्षा द्यायची ते द्या. आणि नंतर अजून गेला, आणि नंतर अजून तिला समजावून सांगत बसलाय. अरे ती समजावून सांगण्यातली नाहीये ती, तुला पण अभिजितला पण कधी ना कधी लात मारेल सांगू शकणार नाही. ते आता फक्त अभिजित तिच्या सोबत आहे, अख्खं घर तिच्या विरोधात आहे म्हणून ती असं बोलते. पण निक्की अभिजितला पण धोका देऊ शकते का, मला नक्की कमेंटमध्ये डीएम करा आणि तुमचं काय मत आहे नक्की सांगा. मला तर वाटतं की ती नक्की धोका देऊ शकते. आणि कधी त्या अरबाजला किती म्हणजे चा वापर केला आणि लगेच असं चटचट निघून चल निघ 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 करून काढलं आणि त्याच्या इमोशनशी खेळली. आणि आता अभिजित बरोबर तसं करते. अभिजित जेव्हा तिला अभिजितला अनुभव येईल ना तेव्हा समजेल ही काय आहे. अभिजित अजून पण काय पागलसारखंच करायला लागलाय, माहित नाही तो का तसा करतोय. एवढे नाव खराब होतंय तरी पण तो तिच्यापाशीच बोलतोय करतोय. हा ठीक आहे, मान्य आहे आम्हाला की तो चांगलंच बोलतोय की पाठीमागं त्यांची चर्चा दोघांची होताना सुद्धा आपल्याला दिसते की तो वाईट बोलतोय, पण एक असतं ना की इमेज खराब जाती बाहेर, ते करायला नाही पाहिजे. कारण पहिले छान खेळत होता, आता तर अभिजित अजिबात नाही आवडत जेव्हा निक्की बरोबर खेळायला लागल्या. म्हणजे निक्कीचं मत, निक्कीचं काय ते म्हणणं ऐकतोय किंवा निक्कीच्या हाताखाली असं हे झाल्यासारखं वाटतंय. माझं तर हे बिग बॉसवरचं मत आहे, तुमचं काय आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला सांगू नका. तोपर्यंत इथंच थांबूया, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.